नमस्कार. पुस्तकाचे नाव श्री स्वामी समर्थवाडीतील तुळस. विचारधारा गुरुवर्य श्री स्वामी सखा म्हणजेच आत्ताचे श्री स्वामी सुमंताश्रमजी महाराज. संकलन कुमारी स्मिता पाटणकर आणि अभिवाचन श्वेता जोशी.
आठवी मंजिरी. सद्गुरूंचे वैचारिक व चिंतनात्मक भाष्य. एकदा सद्गुरू झोपेतच चिंतनात्मक भाष्य करीत होते. ते काहीसे असे होते. बत्तीस दातांवरून एकच बोट फिरते. त्या एकाच बोटाने आपण तोंड नाक स्वच्छ करतो, परंतु तोंडात घास घालण्यासाठी पाच बोटेच लागतात. चेहऱ्यावरून हात फिरविण्यासाठी पाच बोटेच लागतात. असे का? ह्यावर ते म्हणाले, अनेक दोषांना नष्ट करण्यासाठी एक चांगला गुण पुरेसा असतो. जसे एक जबडा फिक्स असतो व एकाचीच हालचाल होत असते, त्याप्रमाणे पतन हे तर निश्चित आहे, परंतु त्यावर चांगल्या गुणांनी मात करता येते, प्रायश्चित्त घेता येते. त्यानंतर ते म्हणाले, माती एकच असते, पण तिच्यावर पाऊस पडला की मृदगंध येतो असे आपण म्हणतो. त्याच मातीत फूल उमलले की तिला फुलाचा वास येतो असे आपण म्हणतो. फुलाला मातीचा वास येतो असे म्हणत नाही. असे का? तसेच आत्मा सगळ्यांचा एकच असतो, त्याला आकार उकार नसतो, पण प्रत्येकाचे आचार विचार वेगळे असतात, त्याप्रमाणे त्याचे व्यक्तिमत्व घडते. हा सगळा खेळ परमेश्वराने त्याचा वेळ जाण्यासाठी मांडला आहे. आपण काय करतो हे निसर्ग, झाडे, पक्षी पाहत असतात. म्हणून पाहणे हे पाप नसून ते दिसत असूनही न पाहणे हे पाप आहे. नंतर ते म्हणाले, शरीर हे ओंकार स्वरूप आहे. अकार, शरीराला आकार आहे. उकार, शरीराला उकार आहे. मकार, शरीराला मकार म्हणजे सलखळपणा, पतनही आहे. म्हणून शरीर ओंकार स्वरूप आहे. म्हणूनच स्वरूप जाणून घेतले पाहिजे.
गुरुचे स्वरूप काय आहे? गुरुला काय अपेक्षित असते? जो स्वतःचे स्वरूप ओळखू शकत नाही तो परमात्म्याला काय ओळखणार? त्याचे स्वरूप काय ओळखणार? म्हणून नेहमी स्वरूप जाणून घेऊन त्या स्वरूपाचा आनंद घेतला पाहिजे व तो दुसऱ्याबरोबर द्विगुणित केला पाहिजे, तरच तुम्हाला बीजरूप दिसेल. आपला आनंद, ज्ञान दुसऱ्याला द्यायला शिका. मोह हा क्षणिक आहे, त्याची क्षणार्धात घृणा वाटली पाहिजे. मनाला वारंवार हेच बजावले पाहिजे की शेवटी तुला ह्या स्वस्वरूपाशीच एकरूप व्हायचे आहे. वास तुझा मजजवळी असावा, म्हणजेच वास असावा पण वासना नसावी. राग असावा पण तो प्रेमापोटी असावा, त्यात द्वेष नसावा. अभिमान, कौतुक असावे पण अहंकार नसावा. ध्येयशक्ती, प्रेमशक्ती आणि इच्छाशक्ती यामध्ये सगळ्यात महत्त्वाची अशी एक शक्ती असते, ती म्हणजे मनःशक्ती. शेवटी माणूस जसं मन सांगेल, जे मनाला पटेल तेच करत असतो. ह्या सगळ्याचे उत्तर एकच आहे, ते म्हणजे गर्त्यात सापडलेली वावटळ ती कशी क्षणार्धात येते, आजूबाजूच्या पालापाचोळ्याला क्षणार्धात घेऊन जाते. असे काहीसे गहन विचार त्यांनी त्या दिवशी ऐकवले. म्हणाले, बोलवता धनी दुसराची, म्हणून लक्षात ठेवून लिहून ठेवलेस तरच उपयोग आहे. धन्यवाद.